सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत. तासगाव डॉक्टर पवन तेली यांचा तासगाव मधील सामाजिक संघटनेच्या वतीने सत्कार संपन्न. पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील महाविद्यालय तासगाव येथील प्राणीशास्त्र विभागातील डॉक्टर पवन तेली यांचा अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि राष्ट्रसेवा दल यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. डॉक्टर पवन तेली यांनी भारत सरकारकडून हनी बेस्ड अँटीफंगल डिव्हाइस या डिझाईनसाठी पेटंट मिळवण्यात यश मिळवले. गेली वर्षभर सातत्याने परिश्रम घेऊन वेगवेगळ्या लोकांच्या सहकार्याने 100% शुद्ध मध कसा ओळखावा या संदर्भात त्यांनी केलेले संशोधनाला भारत सरकारी मान्यता मिळाली. मधमाशी पालन व्यवसायाला चालना मिळावी हा हेतू ठेवून पुढील कालावधीत शेतकऱ्यांना पूर्णपणे मोफत मार्गदर्शन करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी अनिसचे अमीर खोत, सुजाता म्हेत्रे मॅडम, राष्ट्रसेवा दलाच्या नूतन परीट, कांबळे मॅडम, वसंतदादा पाटील महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक जालिंदर यादव, प्राध्यापक डॉक्टर शहाजी पाटील, डॉक्टर KN Patil, doctor Bandu Kadam, प्राध्यापक विलास साळुंके उपस्थित होते. तेजस्वी न्यूज मराठीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.